या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्य परिवहन महामंडळामध्ये सध्या खळबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कुरुंदवाड एस टी डेपोत कार्यरत वाहकावरती जातीवाचक शब्दांचा वापर केल्याप्रमाणे आगार व्यवस्थापकांसह तिघांवरती ऑक्ट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये संशयित आरोपी आगार व्यवस्थापक नामदेव माणिक पतंगे, वाहतूक निरीक्षक राज अशोक कारेकर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक रवींद्र शिवाजी भोसले अशी संशयित आरोपींची नावं आहेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीनुसार गेली चौदा वर्षे राज्य परिवहन महामंडळात वाहक म्हणून अमित बापू कांबळे कार्यरत आहे. एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीडच्या सुमारास कांबळे यांनी रजेबाबत चौकशी करण्यासाठी आगार व्यवस्थापक नामदेव माणिक पतंगे यांची भेट घेतली असता चौकशीवेळी पतंगे यांनी जातीवाचक शब्द वापरून कांबळे यांचा अपमान केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. यावेळी उपस्थित असलेल्या वाहतूक निरीक्षक राज अशोक कार्यकर आणि सहाय्यक वाहतूक निरीक्षक रवींद्र शिवाजी भोसले यांनी देखील जातीवाचक वक्तव्य करून कर्मचाऱ्यांचा अपमान केला अशी माहिती फिर्यादीने दिली आहे. या घटनेनंतर अमित कांबळे यांनी अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार दाखल केली असता त्याचा निकाल त्यांच्या बाजूने लागल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार नोंदवली आहे. TV NXT MARATHIनं कुरुंदवाड पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांनी सध्या कुरुंदवाड पोलीस ठाण्यात ऑक्ट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून संशयित आरोपींचा तपास सुरू असल्याची माहिती दिली. TV NXT MARATHIसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.